केशवराव भोसले नाट्यगृहाची उदय सामंत यांच्याकडून पाहणी, म्हणाले सांस्कृतिक क्षेत्राची फार मोठी हानी आहे. कोल्हापूरच्या केशवराव भोसले नाट्यगृहाला 8 ऑगस्ट रोजी भीषण आग लागली आणि या आगीत संपूर्ण नाट्यगृह आणि खासबाग मैदानाचे स्टेज जळून खाक झाले. या नाट्यगृहाची पाहणी मंत्री उदय सामंत यांनी केली आणि यावेळी उदय सामंत म्हणाले की कोल्हापूरमध्ये 2 दिवसांपूर्वी जी दुर्घटना घडली आणि जी आपली सांस्कृतिक चळवळीची अस्मिता होती केशवराव भोसले नाट्यगृह, त्याला आग लागून त्याची परिस्थिती काय झाली हे देखील मी आज स्वतः पाहणी केलेली आहे. त्यावेळी मला असं वाटलं की सांस्कृतिक क्षेत्राची फार मोठी हानी झाली आहे. परंतु काल राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी या ठिकाणी भेट दिली. जसं हे नाट्यगृह होतं जसंच्या तसं बांधण्याचा निर्णय एका वर्षात घेतलेला आहे. त्याला 20 कोटी रुपयांची तरतूद करण्याचा निर्णय घेतला आहे. मी त्यांचा सहकारी म्हणून नाही तर एक नाट्यक्षेत्रातील नाट्यप्रेमी म्हणून त्यांचे आभार मानतो. लवकरात लवकर आम्ही कार्यवाही करू. तसे ते पुढे म्हणाले, ही आग कशामुळे लागली याच्यामध्ये 2 गोष्टी दिसत आहेत. हे कदाचित नैसर्गिकरित्या देखील लागलेली आग असेल आणि कदाचित चौकशीअंती यातून वेगळं काहीतरी निष्पन्न होऊ शकेल. चौकशीचे आदेश देखील मुख्यमंत्री महोदयांनी दिलेले आहेत. मी देखील महानगरपालिकेच्या आयुक्तांशी बोलणार आहे आणि वाईट प्रवृत्तीने जर काही असं झालं असेल तर ते ठेचून काढण्यासाठी तातडीनं कारवाई झाली पाहिजे, ही आमची भूमिका आहे, असं उदय सामंत यांनी म्हटलेलं आहे.
कोल्हापूरमध्ये 2 दिवसापूर्वी जी दुर्घटना घडली आणि आपलं सांस्कृतिक चळवळीची जी अस्मिता होती केशवराव भोसले नाट्यगृह, त्याला आग लागून त्याची परिस्थिती काय झाली ही देखील मी आज स्वतः पाहणी केलेली आहे. आणि मला असं वाटतं की सांस्कृतिक क्षेत्राची फार मोठी हानी आहे. परंतु काल राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी स्वतः या ठिकाणी व्हिजिट केली आणि जसं हे सभागृह, जसं हे नाट्यगृह होतं तसंच्या तसं बांधण्याचा निर्णय एक वर्षामध्ये घेतलेला आहे. त्याला 20 कोटी रुपयाची देखील तरतूद करण्याचा निर्णय घेतला आहे. मी त्यांचा सहकारी म्हणून नाही तर एक नाट्यक्षेत्रातला नाट्यप्रेमी म्हणून त्यांचे आभार मानतो. परंतु ठरलेल्या वेळेमध्ये जर हे काम आम्ही पूर्ण करू शकलो तर खऱ्या अर्थानं छत्रपती शाहू महाराजांनी जी काही सांस्कृतिक असेट महाराष्ट्राला दिली होती ती पुन्हा एकदा आम्ही पूर्ववत करू शकू याची खात्री मला आहे. आणि इथं आल्यानंतर 100 वर्षापूर्वी कशा पद्धतीनं एक टेक्निकली दृष्ट्या आविष्कार निर्माण केला जाऊ शकतो हे जर कुठं बघायचं असेल तर ह्या नाट्यगृहामध्ये आपल्याला यावं लागेल आणि त्याच पद्धतीचं नाट्यगृह पुन्हा एकदा बांधण्याचा सरकारचा संकल्प आहे आणि त्याच्यासाठी लवकरात लवकर आम्ही कार्यवाही करू. आता ही आग कशामुळे लागली ह्याच्यामध्ये दोन गोष्टी असं दिसत आहेत की ही कदाचित नैसर्गिकरित्या देखील लागलेली आग असेल आणि कदाचित चौकशी अंती ह्याच्यातनं वेगळं देखील काहीतरी निष्पन्न होऊ शकेल. त्या चौकशीचे आदेश देखील मुख्यमंत्री महोदयांनी दिलेले आहेत. मी देखील महानगरपालिकेच्या आयुक्तांशी आता बोलणार आहे आणि जर अशा वाईट प्रवृत्तीने जर काही केलं असेल तर ती ठेचून काढण्यासाठी तातडीनं कारवाई झाली पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.